3 दिवसापूर्वी मी त्यांना सहज म्हटलं होतं की अण्णा बिभासा दोन्ही दैवत लावून गातात ना, ते म्हणाले गातात. मी विसरून गेलो तो विचारलेला प्रश्न, कुठल्या तरी कारणाने त्यावेळेस संदर्भाने विचार असेल. काल विमानामध्ये बसल्यानंतर विमान ज्या वेळेला वर गेलं त्यावेळी आम्ही दोघे शेजारी बसलो होतो, विभास आहे का म्हणाले आता. आणि त्या विमानामध्ये, त्या विमानाचं नशीब आहे की त्या विमानात एवढं चांगलं कधी काही झालंच नसेल, मला वाटतं एअर होस्टेसच्या आवाजाखेरीज. तर तिथे अण्णा माझ्या शेजारी बसून संपूर्ण त्यांनी तो विभास, कधी मुंबई आली हेच आम्हाला कळलं नाही, तसंच कधी 70 वर्ष गेली हे त्यांचं त्यांनाही कळलेलं नसेल. जसं त्यांचं त्यांना कळलं नाही तसं आमचं आम्हालाही कळलं नाही की त्यांचं गाणं ऐकण्यात आमची 50-60 वर्ष कशी निघाली. मी ह्याच हॉलमध्ये अर्धी चड्डी घालून 12 वर्षाचा मुलगा बसलो होतो इथेच, त्यावेळी ते गात होते. आता उद्धटपणाने मी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो, कारण मायक्रोफोनची व्यवस्था बोलायला व्यवस्थित होईल, मला अधिकार आहे म्हणून मी बसलो असं वाटत नाही. इतक्या सुंदर रागामध्ये शिरणारा, त्याच्यामध्ये राहणारा कलावंत, दुसरं काहीही सिद्ध करायचं नाही, मला फक्त गायचं, या पलीकडे काही सिद्ध करायचं नाही. ज्ञानेश्वरीतली मला एक ओवी आठवते की जया भक्तीची येतुली प्राप्ती, जया भक्तीची येतुली प्राप्ती की जे कैवल्यातही परवते सर म्हणती, जयांच्या लीला माझी नीती जे आली दिसे. म्हणजे भक्तीच्याच आनंदामध्ये इतके की प्रत्यक्ष परमेश्वर जरी आला तरी जरा 5 मिनिटांनी या म्हणून त्याला सांगते. तसं त्यांनी यश लौकिक वगैरे जवळ आला असेल तू जरा बाजूला राहा, मी गातोय आता. आणि जयांच्या लीळा माझी नीती जी आली दिसे. अभिजात संगीत म्हणजे काय? मल्लिकार्जुन मन्सूर गातात ते अभिजात संगीत, हीच त्याची व्याख्या होऊ शकते. ह्याचं कारण ते दुसरं काही त्या गळ्याला येणारच नाही आहे, ह्याचं कारण त्या रस्त्यालाच ते कधी गेलेले नाही आहेत.